मागील चार ते पाच दिवसापासून बुलढाणा जिल्ह्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात होत आहे. कारण इथे जे प्रकार घडलेला आहे तो चिंतनीय आणि चर्चा करणारा आहे, चर्चेचा विषय बनलेला आहे. कारण बुलढाणा जिल्ह्यात मागील तीन दिवसापहिले चार ते पाच गावाचे समोर आले होते, ज्यामध्ये चाळीस ते पन्नास लोकांचे केस गळत होते. आता हा जे प्रमाण आहे, लोकांची संख्या म्हणजे रुग्णांची संख्या वाढलेली आहे. रुग्णांची संख्या एकशे एकोणचाळीस झालेली असून गाव अकरा झालेले आहेत. जिल्हा प्रशासन, आरोग्य प्रशासन तिथे पोहोचलेलं आहे. आरोग्य प्रशासनाने चाचण्यासुद्धा केलेल्या आहेत. इतकेच नव्हे, जे आपल्या जिल्ह्याचे आरोग्य अधिकारी अमोल गीते त्यांनी सांगितलं आहे की या हे प्राथमिकदृष्ट्या आम्हाला फंगल इन्फेक्शन वाटतो, त्यामुळे पाण्याचे सॅम्पल घेण्यात आलेले आहे. काल सी एसची एक टीम तिथं आली होती. जिल्हा शल्यचिकित्सक आपल्या पूर्ण ताफ्यासोबत तिथं आले होते. लोकांचे ब्लड सॅम्पल, नखांचे सॅम्पल, इतकेच नव्हे त्या लोक जे रुग्ण आहेत त्यांच्या डोक्यावरचा एक म्हणजे डोक्याचा एक तुकडा, शरीराचा तुकडा त्यांनी बायोप्सी, स्किन बायोप्सीसाठी पाठवण्यात आलेला होता. मेन म्हणजे पाण्याची रिपोर्ट आलेली आहे, ती म्हणजे एक चिंतनीय आहे. कारण जे वापरण्याचं पाणी आहे त्याचा जो सॅम्पल पाठवण्यात आलेला होता त्यात नायट्रेटचं प्रमाण आणि टीडीएसचं प्रमाण अधिक आहे. आणि विशेष म्हणजे जी स्किन बायोप्सी झाली होती, जे नखांचे सॅम्पल ते ते सगळे नॉर्मल आले असून ते अहवालमध्ये स्पष्ट करण्यात आलेलं आहे की हा फंगल इन्फेक्शन नाही. आता जेव्हा हा फंगल इन्फेक्शन नाही तर एक मोठा प्रश्न निर्माण होतो, मग केस गळतीचं नेमकं कारण काय? जिल्ह्याचे जे खासदार आहे आणि मेन म्हणजे आयुष्य मंत्रालय, म्हणजे आयुष्य मंत्री प्रतापराव जाधव हे पण काल त्या गावात गेले होते, लोकांशी चर्चा केली. इवन ते त्यांनी जे नागरिक म्हणजे रुग्ण आहेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना एक धडाच दिला, एक त्यांना हिंमत दिली की तुम्ही घाबरून जाऊ नका, पॅनिक होऊ नका, तुमच्यासोबत जिल्हा प्रशासनासोबत महाराष्ट्र शासनसुद्धा आहे. आणि त्यांनी सांगितलं की दिल्लीवरून I C M आरचं काही एक पथक येणार, त्या त्या गावात येणार आहे. आणि जे आपले चेन्नईचे काही तज्ज्ञ आहेत, म्हणजे आयुष मंत्रालयाचे होमिओपॅथिक म्हणा किंवा आयुर्वेदिक म्हणा, हे टीम पण त्या गावात पोहोचणार आहे आणि ते पण आपल्या सोयीनुसार ते चाचण्या करतील. विशेष म्हणजे जे इथला तरुण वर्ग आहे त्यांनी आमच्या कॅमेऱ्यासमोर बोलण्यास न नकार दिला असून त्यांनी आमच्या ऑफ कॅमेरा त्यांनी आमच्याशी चर्चा केली. त्यांना एक चिंता वाटते की असंच केस म्हणजे त्यांच्या गळ्यात गेले तर त्यांच्या लग्नाचं त्यांच्या चिंता वाढलेली आहे. त्यांच्या त्यांना वाटतं की आमच्यासोबत लग्न कोण करेल, आम्ही कोणत्या तोंडाने म्हणजे स्थळ मागायला मुलीच्या घरी जाऊ. विशेष म्हणजे महिला पण आहेत, त्यांचे पण केस गळतीचं प्रमाण म्हणजे वाढलेलं आहे. आणि विशेष महिला जे असतात त्यांची सुंदरता म्हणजे त्यांचे केसच असतात असे बोलले जाते. आता लवकरच हे दिल्लीची टीम येईल आणि जे आपले जे मद्रासची टीम येतील ते चाचण्या करतील आणि चाचण्याचा रिपोर्ट काय येईल आणि त्यात काय निष्पन्न होईल हे आपल्याला लवकरच कळेल. झका खान, बुलढाणा, Mumbai Tak.